मैदान चालू आहे महाराष्ट्र केसरीचं आणि ते सातेवाडीकरांच्या मैदानामध्ये आत्ता टोटल 40 गट पळालेत. मी तुम्हाला 1 ते 10चे निकाल सांगितले, आता तुम्हाला निकाल सांगतोय 11 ते 40मध्ये कोणते बैल फायनलसाठी सेमी फायनलसाठी पात्र झालेत. 11चा निकाल आहे तास क्रमांक 3 वरून धावलेल्या गाडीचा 1 नंबर आला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 12चा निकाल, 12मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, शाहीर आणि सोन्याची गाडी जी आहे ती सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 13चा निकाल, 13मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी सुरली नांदगाव या गाडीचा 1 नंबर आला, सुंदर अशी गाडी पळाली, बिरिजा आणि रुद्राची गाडी पळाली, सुंदर अशी गाडी बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांनी सेमीसाठी पात्र केले. गट क्रमांक 14चा निकाल, तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी 2211 सोन्या आणि त्याच्यासोबत पळाला बाहुऱ्या लोणंदकरांचा, सुंदर अशी गाडी सनी ड्रायव्हर उरळी देवाची यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 15चा निकाल, तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी बारक्या आणि सिकंदर ही गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा. गट क्रमांक 16चा निकाल, तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत पळाला अमित भाडळे यांचा वादळ आणि गाडीचे ड्रायव्हर होते छोटू ड्रायव्हर. आणि नक्कीच ही गाडी आज 1 नंबर करेल फायनलला, लखन आणि वादळची, लिहून ठेवा तुम्ही. गट क्रमांक 17चा निकाल, तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी शंभूबालाजी ग्रुप खडकवासला या गाडीचा 1 नंबराला सुंदर अशी गाडी पळाली बुलेट आणि बबल्याची, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 18चा निकाल, 18मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी लोणी भापकर या गाडीचा 1 नंबर आला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 19चा निकाल, तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी रामा पाटोळे कातर खटाव या गाडीचा 1 नंबर आला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 20चा निकाल, तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी महान महाभारत केसरीचा 1 नंबरचा मानकरी असलेला असा कलेढोणकरांचा लक्ष्मणराव पळाला. हा लक्ष्मणराव सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, मथुरसोबत भारत केसरीच्या मैदानामध्ये पळालेला होता आणि 1 नंबर केलेला होता. नक्कीच आज मैदानामध्ये गट पास केला या बैलानं. 21 गटाचा निकाल आहे, तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी चिपळूण या गाडीचा 1 नंबरला सुंदर अशी गाडी पळाली, गजा 4x4 आणि वडकीचा बायजा, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 22चा निकाल, तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी मदन पैलवाल रेठरे यांचा राजा आणि कालेकरांचा टाग्या, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 23चा निकाल, 23मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, ज्या गाडीचा निकाल जो आहे तो सामना झाला, परंतु मथुरा फार्म चिंचाळे सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुनचा पराभव झालेला आहे आज गट क्रमांक 23ला. गट क्रमांक 24चा निकाल, ही गाडी नक्कीच आज 1 नंबर करेल असं वाटतंय, बघूया. कारुंडेकरांचा चिक्या आणि घोटचा सर्जा, खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला. गट क्रमांक 25चा निकाल, MM नानांचा राजा आणि वाटेगावकर अंबरनाथकरांचा बादल पळाला.
गट क्रमांक 26चा निकाल सुंदर आपला सगळ्यांचा लाडका महान भारत केसरीचा मानकरी असला तो पळाला गट क्रमांक 26मधून. गट क्रमांक 27चा निकाल बावधनकरांचा लक्ष आणि चेंडू पळाला. गट क्रमांक 28चा निकाल पक्षा 10-10 रायफल 81-81 हरला. गट क्रमांक 29मध्ये देवा आणि भोळाशंकर जिंकले. गट क्रमांक 29मध्ये 30मध्ये नाशिकचा बादशाह आणि फलटणचा रायफल ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 31चा निकाल वजीर आणि ओगलेवाडीचा तेजा सुंदरशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 32चा निकाल बलमा आणि सोन्या ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 33चा निकाल सोन्या पळाला नांदगावकरांचा, सुंदरशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 34चा गर्णिकेचा राजा आणि चित्र्या पळाला. गट क्रमांक 33चा निकाल पेंडिंग आहे. 36चा निकाल सरपंच पळाला. 37चा निकाल पेंडिंग आहे. 38चा निकालमध्ये सुंदरशी गाडी पळाली, संभाबा कालेकरांचा सुंदर पळाला. गट क्रमांक 39चा निकाल आहे वाडगे आणि सम्राट पळाला. आणि शेवट गट क्रमांक 40चा निकाल रेहमान आणि डायमंड पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र होती. नक्कीच हे होते 11 ते 40चे निकाल. धन्यवाद.